Nenek kami, suruh Wati लोकसभेमध्ये जरंगे पाटील साहेबांचे जे स्टँड आहे की मराठासना रिझर्वेशन मिळायला पाहिजे त्या बाजूने मी माझा पक्ष माझ्या पार्टीचे अध्यक्ष बॅरिस्टर असं तीन नव्या पार्लमेंटमध्ये हे मुद्दा उचललेला आहे आणि आज मला हे चिंता वाटते की आज पाचवा दिवस होऊन सुद्धा सरकार याच्यामध्ये काही तोडगा काढायचं नाही हे खूप चिंतेची बाब आहे कारण जेव्हा आपण जरांगे पाटील साहेबांना बघतो यांची हालत कशी खलवलेली आहे आणि आत्तापर्यंत काहीही सरकार करून घेत नाही आहे माझा रोष जे आहे हे सत्ताधारी पक्षातले जे आमदार आहे चा संख्या महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये मराठा समाजाचे आमदार आहे किती मोठ्या संख्येने खासदार आहे त्यांना एक प्रश्न मला विचारायचा आहे की तुम्हाला समाज पाहिजे का तुम्हाला सत्ता पाहिजे हे जे लोक मागच्या पाच दिवसापासून इथे बसलेले आहे त्यांनी सगळं त्याग करून आलेले आहे किती कष्टाने ते इथे बसलेले आहे त्यांना खाण्यापिण्याची व्यवस्था नाही होती घरबार सोडून ते आलेले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे लोकांनी ज्यांना निवडून दिलेले आहे ते आपल्या घरामध्ये ऐश करत आहे माझी विनंती माझी अपेक्षा हे होती की हायकोर्टांनी सरकारला निर्देश द्यायला पाहिजे होते की तुम्ही अडतालीस तासाच्या आत यांची जे काही मागणी आहे ते पूर्ण करा आता कमिटी फमिटी जे आहे ना जेव्हा सरकारनं निर्णय घ्यायचा नसतं तर कमिटी स्थापित होतो मग स्टडी करतं हे सगळे चे उत्तर असतात माझी धनंजय पाटील साहेबांना आणि त्यांच्या समर्थकांना एक विनंती आहे जे जे आमदार आहे एका दिवसामध्ये बघा सरकारचा कसा परिवर्तन होतो सरकार कशा प्रकारे निर्णय घेण्यासाठी ते कटिबद्ध होणार आहे जेव्हा चा सरकार मध्ये असोद्या कीवा विपक्ष मध्ये असोद्या आमदार होऊ द्या खासदार होऊ द्या विशेषकर मराठा समाजatile तुम्हाला तुमचा समाज पाहिजे असेल तर तुम्ही तुमचा राजीनामा आना आणि जरंगे पाटील साहेबांचा चरणी ताका कारण असा प्रकारचा माणूस तुम्हाला दोबारा दो मिळणार नाही आणि अशी लढाई लढणारा नरा माणूसही तुम्हाला दोबारा मिळणार नाही आहे आज आम्ही मराठा समाजाच सोबत आहे पूर्ण ताकदीने आहे आणि आमची अपेक्षा हे आहे की जेव्हा यांना हे रिझर्वेशन मिळतील त्याच्यानंतर आम्ही आमच्या रिझर्वेशनसाठी जे पाच पर्सेंट एज्युकेशनमध्ये मध्ये मिळायला पाहिजे त्याचा मागणी करणार आणि त्यासाठी आम्ही आमच्या मराठा बांधवांना विनंती करणार की आज आम्ही तुमच्यासोबत सोबत आहे उद्या हे अपेक्षा करतो की तुम्ही आमच्या सोबत करण्याचा अधिकार आहे का नाही आहे काय डिक्टेटरशिप चाललेली आहे हे जे लोक आहे हे सगळं महाराष्ट्रीयन आहे आणि मुंबई महाराष्ट्रीयनची आहे मराठाची आहे मुसलमानांची आहे दलितांची आहे अशा प्रकारची जोर जबरदस्ती करून तुम्ही हे प्रयत्न केले तर त्याचा परिणाम पूर्ण महाराष्ट्रामध्ये काय होणार आहे हे बहुतेक मुंबई पोलिसला कळलेलं नसेल महाराष्ट्र सरकार मध्ये बसलेल्या नेत्यांना कळलेलं नसेल की तुम्ही काहीही जोर जबरदस्ती केलं तर आज फक्त मराठा समाज इथे आहे उद्या असं प्रकारचं तुम्ही दमदाटी केलं तर मुस्लिम समाज ही पूर्ण ताकदीने रस्त्यावर उतरून जे रस्त्यात हायकोर्टाने जे, जे, जे निर्णय दिलेला आहे ठीक आहे काही लोकांना त्रास होत असेल तर हायकोर्टाने जे सांगितलं पण इथे इथे जे ग्राउंड आहे आणि समजा जास्त लोक असेल आणि ग्राउंड छोटा असेल तरहे सरकार ची, ची, ची तर हे सरकारची प्रशासनाची पोलिसांची जबाबदारी आहे की इथे पाच हजार लोक बसू शकता तर आम्ही तुम्हाला दुसरा ग्राउंड देतो पण असा ब जबरजबरी करून तुम्ही लोका ना हकलू तुम्ही इथून लोकांना हाकलू शकत नाही आणि जे ठाण्यामध्ये तुम्ही रोकत आहे हा लोकांना आत येऊ देत नाही आहे ते त्यांचा अधिकार आहे लोकशाहीने त्यांना अधिकार दिलेला आहे की शांतीपूर्ण मार्गाने ते आंदोलन करत आहे उद्या सरकारचा असा होणार आहे की अशी डिक्टेटरशिप उभी राहणार आहे की नाही कोणीही आम्हाला प्रश्न विचारू नये कोणीही रस्त्यावर येऊ नये कोणीही आंदोलन येऊ नये हे बरोबर नाही आहे